ठरलं तर मग या मालिकेच्या आठ एप्रिलच्या भागामध्ये प्रतिमा आणि सायली या दोघींनी मिळून आता जबरदस्त प्लॅन केलेला आहे. त्यातच रविराजांनी डॉक्टर श्रद्धा हिची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि डॉक्टर श्रद्धा या सगळ्यामध्ये खूप मोठी पोलखोल करणार. आणि इकडे प्रतिमा आणि सायली यांच्या प्लॅनप्रमाणे कल्पनाला फोन आल्यावरती त्यानंतर मग आता सगळेच जण किल्लेदारांच्या घरी गेल्यावरती काय घडणार, कसं घडणार, सगळं सगळं पाहू. इकडे प्रिया विचार करत असते, आज मी ऑलमोस्ट पकडता पकडता वाचलेली आहे. या सायलीमुळे हे सगळं घडलंय. मला अडकवण्यासाठी तिने काहीही कसूर ठेवली नव्हती. आज जर का हा व्हिडिओ समोर आला असता तर माझं काही खरं नव्हतं. मी या सगळ्यामध्ये पुरती अडकून गेले असते. आणि आत्ता ही मोठी आपल्या नवऱ्यासोबत डिनर करण्यासाठी गेले का? मी हिचं डिनर यशस्वी होऊच देणार नाहीये, असं म्हणत चिडलेली प्रिया या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला सायली आपल्या रूममध्ये गेलेली असते त्यावेळेला मुद्दाम तिच्या रूमच्या लाईट्स ऑफ करून टाकते. आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली हे दोघंजणं जे काही डिनरसाठी आलेले असतात तर तिकडे लाईट गेल्यामुळे आता खूपच गडबड होते. त्यावरती सायली सांगायला लागते, काहीच काळजी करू नका, आपण न आज छानपैकी कॅन्डल लाईट डिनर करूया. असं म्हणत सायली आता ताबडतोब तिकडे असलेली कॅन्डल लावते आणि छानपैकी अर्जुनला खीरपुरी भरवायला लागते. अर्जुन म्हणतो, कसं आहे म्हणजे आपलं आधी कॅन्डल लाईट डिनरचं ठरलं होतं, पण अचानकपणे ते आपलं फेल झालं, पण आज तुम्ही अचूक योग जुळवून आणलेला आहे कॅन्डल लाईट डिनरचा, असं म्हणत अर्जुन आता सायलीचं कौतुक करत असतो. इकडे तोपर्यंत सायली म्हणते, मग इच्छा असेल तर मार्ग कुठेही सापडतो. अर्जुन म्हणतो, एकदम मस्त कॅन्डल लाईट डिनर आपलं झालेलं आहे आणि खीरपुरीचा बेत पण खूपच छान झालाय, असं म्हणत इकडे आता अर्जुन या सगळ्यामध्ये तिचं कौतुक करत असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे प्रतिमा मात्र आता खूप अस्वस्थ असते आणि तिच्यासोबत घडलेला प्रकार हा सतत तिला आठवत असतो. आणि आता सुमन सांगत असते, त्या दिवशी तन्वी येऊन गेल्यापासून आता इकडे प्रतिमा वहिनींची अशी अवस्था आहे. यावरती रविराज म्हणतात, काय झालंय नक्की? त्यावरती मग आता सुमन घडलेला प्रकार सांगते की वहिनींना या सगळ्यामध्ये तन्वी इकडे आली होती, येऊन आता त्यांच्याकडून शिरा शिकून गेली, ही गोष्ट आठवतच नाहीये. वहिनींना हे का आठवत नाहीये काहीच कळत नाहीये. पण तन्वी फोनवरती म्हटली होती की या सगळ्यामध्ये ती इथे आली होती, तिने शिरा बनवला आणि हे सगळं सगळं तिने केलेलं आहे. तोपर्यंत मग आता प्रतिमा सांगायला लागते, हो पण मला बाकी सगळ्या गोष्टी आठवत आहेत. सुमन तिच्या मैत्रिणीकडे गेली होती, येताना सुमनने काय काय भाजी आणली, मग हे सगळं आठवतंय तर हा मधलाच टाइम पिरियडमधलं कशा काय माझ्या आठवणी ह्या धुसर होतील, असं म्हणत प्रतिमा आपला प्रश्न विचारत असते. रविराज म्हणतात, मी ताबडतोब डॉक्टरांना फोन लावतो, असं म्हणत रविराज आता श्रद्धा डॉक्टरला फोन लावतात आणि हॅलो डॉक्टर, मला या सगळ्यामध्ये ना तुमची अपॉइंटमेंट ताबडतोबची हवी आहे. मला काहीही झालं तरी प्रतिमाला तुमच्याकडे घेऊन यायचं आहे असं म्हणत रविराज आता इकडे डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतात आणि प्रतिमाला आणतो म्हणून सांगतात. जरा प्रतिमा उदासच असते, आपल्याबद्दल काय होतंय, आपल्यासोबत काय होतंय हे काही तिला कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता महिपत न विचारता डायरेक्ट दामिनी देशमुख यांच्या रूममध्ये शिरतो. दुसऱ्याच वेळेला त्याला कळतं की यांच्या रूममध्ये बोलवल्याशिवाय जायचं नाहीये, म्हणून तो पुन्हा मागे फिरतो. मागे फिरून या सगळ्यामध्ये आता तो पुन्हा दार वाजवतो. मे I come in असं म्हणत या सगळ्यामध्ये तो आता पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती दामिनी म्हणते, तुम्ही शुद्धीत असताना तेव्हासुद्धा तुम्हाला टॉलरेट करणं हे खूप कठीण काम आहे, मग आत्ता आत्ता तुम्ही का आलेले आहात? यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, अहो एका बापाचं काळीज ओळखा तुम्ही, मी इकडे आलेलो आहे कारण या सगळ्यामध्ये माझ्या पोरीच्या जीवाला धोका आहे. यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, धोका तुमच्या पोरीच्या जीवाला? काहीतरी बडबडू नका, ती पो जेलमध्ये आहे ना, मग तिला आता धोका कसा होईल? काहीही धोका वगैरे नाही आहे. यावरती महिपत म्हणतो, असं काय करताय, मी स्वतःच्या डोळ्यांनी जाऊन तिकडे बघून आलोय. ज्या वेळेला मी तिकडे गेलो ना त्यावेळेला माझी लेक या सगळ्यामध्ये तिची चौकशी होत होती आणि तिच्यासोबत असलेली ती कॉन्स्टेबल आहे ना, ती कॉन्स्टेबल तिला आता पाणी मारून त्रास देत होती. त्यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी काय बोलताय, ही तर आपल्या बाजूची गोष्ट झाली. महिपतला कळतच नसतं की ही गोष्ट आपल्या बाजूची कशी झाली. यावरती दामिनी सांगायला लागते, ती सगळं माझ्यावरती सोपवा, तुमच्या मुलीला तुम्हाला जेलातनं बाहेर काढायचंय ना, मग माझ्यावरती सोपवा, मी काय करते ते बघा. असं म्हणत दामिनी देशमुख या सगळ्यात सुद्धा एक अपॉर्च्युनिटी शोधत असते. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुन यांचं कॅन्डल लाईट डिनर चालू असतं आणि सायली म्हणते, अर्जुन सर खरंच मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये ना तुम्हाला न सांगता हे सगळं करायला नको होतं. यावरती अर्जुन म्हणतो, हे सगळं करून तुम्हाला काय मिळणार आणि तुम्ही खरं तर माझ्या मला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, जे काही आहे ते माझ्याशी डिस्कस करायला पाहिजे होतं, पण तुम्ही डिस्कस न करता डायरेक्ट निर्णय घेऊन टाकलात. यावरती सायली म्हणते, मला असं वाटलं की तुम्हाला मदत होईल. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला माझी मदत करायची आहे, मला या सगळ्यामध्ये आता तुम्हाला सांगायचं आहे की हे बघा तुम्ही ना तुम्ही नको ती मदत करू नका. असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीला समजवत असतो. अर्जुन तिला म्हणतो, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला आश्रमाची केस लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावी असं वाटतंय आणि विश्वास ठेवा मला सुद्धा असंच वाटत आहे. इकडे तोपर्यंत आता इकडे महिपत सांगतो, पण ती हवालदार माझ्या मुलीला मारते आणि जामिनाचा काय संबंध आहे? यावरती दामिनी देशमुख म्हणते, आज आपण खेळी खेळलेली आहे पहिली, म्हणजे ही दामिनी देशमुख फक्त कोर्टामध्येच खेळी खेळत नाही तर कोर्टाच्या बाहेर सुद्धा खेळी खेळते. महिपत म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मला तर सगळं डोक्यावरून तुमचं बोलणं जातंय. यावरती मग दामिनी सांगायला लागते, हे बघा मला जे काही बोलायचं आहे जे काही करायचं आहे ते सगळं सगळं मला माझं माहिती आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, ती सेलिब्रेट करा बस. असं म्हणत आता इकडे दामिनी महिपतला सांगते की सध्या तुम्ही आता दारू प्यायलेले आहात आणि सध्या मी तुमच्यासोबत काहीच बोलणार नाहीये, आत्ताच्या आत्ता ताबडतोब घरी जायचं आहे, घरी जायचं आणि निवांत डाराडूर वरती तंगड्या करून झोपा, उद्या सकाळी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. यावरती महिपत खूपच खुश होतो आणि अरे वा, खरंच माझ्या बाजूने केस झाले का ही? खरंच माझ्यासाठी हे पथ्यावरती पडले का? काय नक्की मॅडम तुम्हाला काय सुचवायचं आहे? यावरती दामिनी म्हणते, उद मी कोर्टामध्ये तुम्हाला सांगेन मला काय सुचवायचं आहे ते. बरं, आता इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण सुभेदार आता कॉफी पीत बसलेले असताना पूर्णाजीचा चेहरा पडलेला असतो. कल्पना म्हणते, पूर्णाई आपल्या घरात तर रामनवमीचं स- हे साजरं करायचं आहे ना, मग त्यासाठी बरीचशी तयारी करायला लागेल, पण तुम्ही आज एकदम उदास का आहात? काही सण असला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता किती फ्रेश असता, पण आज आज तुमचा चेहरा काय पडलाय? असं म्हटल्यावरती पूर्णाजी सांगते, कल्पना अगं ज्या वेळेला आता इकडे आपण एखादा सण साजरा करतो त्यावेळेला आपली सगळी नाती आपल्यासोबत असतील तर किती छान वाटतं. पण रविराज रविराज चिडून निघून गेलेले आहेत आणि त्यामुळे आता प्रतिमासुद्धा आपण बोलवलं ना तर येईल पाच मिनटं पाहण्यासारखी आणि ताबडतोब निघून जाईल. जोपर्यंत रविराजांचा राग जाता येत नाहीये किंवा रविराजांचा राग जात नाहीये तोपर्यंत प्रतिमा बिचारी काहीच करू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आता बिचाऱ्या प्रतिमाची सगळीकडून ओढाताण होते. इकडे आपल्याला भेटायची इच्छा असणार आणि तिकडे रविराजांचा आदेश तिला मोडता येत नसणार. असं म्हणतल्यावरती आता इकडे प्रिया नाटक करत सांगायला लागते, पूर्णाची तू हे जर तुला वाटत असेल तर माझी काय अवस्था होईल तुला कळते ना? मला या सगळ्यामध्ये किती त्रास होईल तुला समजतंय ना? म्हणजे माझं तर माहेर पण तुटलेलं आहे, मला तर माहेरीसुद्धा प्रवेश नाकारण्यात आलेला आहे आणि तू सांग बरं बाबांना भेटता येत नाहीये, माझ्यासाठी ही किती टफ सिच्युएशन असेल. यावरती कल्पना म्हणते, मला काय वाटतं आपण या सगळ्यामध्ये ना प्रतिमाला बोलवूया का? यावरती पूर्णाजी म्हणते, मी तेच तर तुला सांगते ना कल्पना, प्रतिमाला बोलवायचं तर आपण बोलवू, पण ती रविराजांच्या शब्दाच्या पुढे असेल असं मला वाटत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, पण पूर्णाई पूर्णाई म्हणते नाही, मला असं वाटते की बहुतेक आता आपले पुढचे सणसुद्धा हे असेच जाणार. सायलीला खूप वाईट वाटतं आणि सायली विचार करते, मी माझ्या परीने काहीतरी प्रयत्न करेन जेणेकरून आता पूर्णाजींच्या उदास चेहऱ्यावरचं मी आता हसू परत आणू शकेन. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई नक्कीच आपण तुमच्या आवडीचं काहीतरी आता इकडे सणाच्या निमित्ताने करूया. यावरती पूर्णाई म्हणते, नाही ग कल्पना, मला खरंच या सगळ्यामध्ये अजिबात अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाहीये. असं म्हणत इकडे आता पूर्णाजी पूर्णपणे हतबल झालेली असते आणि हे सगळं सायली पाहते आणि सायली विचार करते, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा मला या दोन घरांच्या मध्ये असलेला दुरावा मिटवायलाच पाहिजे. असं म्हणत सायलीच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो. इकडे आता रविराज अजूनही चिडलेले असतात आणि रविराज सांगत असतात, सुमन हे बघ, मला आजारपणाची काळजी वाटते बस इतकंच, नाहीतर मी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या न विसरणारा माणूस आहे. म्हणजे मला या सगळ्यामध्ये आता जरी प्रतिमाच्याबद्दल सिंपती वाटत असली तरीसुद्धा मी प्रतिमाशी बोलणं काही चालू केलेलं नाहीये. मी या सगळ्यामध्ये प्रतिमाच्या सोबत फक्त आहे तिला डॉक्टरांकडे नेण्यासाठी, मी तिला काही माफ वगैरे केलेलं नाहीये. यावरती सुमन म्हणते, भाऊजी अहो असं काय करताय, प्रतिमा वहिनींची तब्येत ठीक नाहीये, त्यांना तुम्हाला सगळ्यातून बाहेर काढायचं आहे तर तुम्ही काय करताय? यावरती रविराज म्हणतात, हे बघ तू मला नको सांगूस सुमन, कसं आहे ना, माझ्यासोबत जो काही धोका झालाय ना त्यामुळे मला या सगळ्यामध्ये कसं वागायचं आहे हे मी ठरवणार, कुणीही मला सांगायची काहीच गरज नाही आहे. यावरती आता इकडे ते सांगायला लागतं आणि तिची मी सर्वतोपरी काळजी घेतोय. तिच्या कॉस्मेटिक म्हणजे तिची जी कॉस्मेटिक सर्जरी आहे त्याचं दुसरं सेशन आज आहे. मी तिची काळजी घेत असल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये तिला डॉक्टरांकडे घेऊन जातोय का? त्यामुळे माझी काळजी किंवा माझी कर्तव्य मला समजतात. चल लवकर क-, प्रतिमा, आपल्या डॉक्टरांकडे जायचं आहे. प्रतिमा म्हणते मला कुठे कुठे यायचं नाही आहे, ज्याच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आपुलकी माया नाही आहे त्यांना मी आता कुठेही त्यांच्यासोबत येणार नाही आहे. यावरती प्रताप चिड इकडे आता इकडे रविराज चिडतात आणि रविराज सांगायला लागतात खबरदार, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची, मला तुझी काळजी वाटते ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, हे बघा जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला माझ्याशी नीट बोलायचं नसेल तर मी सुद्धा तिकडे येणार नाही. ज्यांना माझ्याशी नीट बोलायचं नाहीये त्यांच्यासोबत मला कुठे कुठे जायचं नाहीये, मला डॉक्टरांकडे जायचं नाहीये ना मला कॉस्मेटिक सर्जनकडे जायचं आहे. त्यावरती रविराज म्हणतात माझ्या म्हणण्याचा तसा अर्थ नव्हता, मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती जास्त विश्वास ठेवला होता आणि तुझ्यावरती विश्वास ठेवून मी या सगळ्यामध्ये निर्धास्त होतो. माझा तुझ्यापेक्षा जास्त विश्वास कुणावरतीही नव्हता, पण तू काय केलंस प्रतिमा, तू या सगळ्यामध्ये आपल्या मुलीचं परस्पर लग्न लावून दिलंस. आपल्या मुलीचं लग्न लावून तू या सगळ्यामध्ये माझी फसवणूक केलीस आणि माझ्याकडून अपेक्षा करतेस की मी तुझ्याशी नीट बोलावं. हे म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते मला कुठेही यायचं नाहीये, मी आज तरी डॉक्टरांकडे जाणार नाही. प्रतिमा पण हट्टाला पेटते. रविराज म्हणतात हे बघ प्रतिमा, हट्ट करू नकोस. पण प्रतिमा काही कुणाचं ऐकायला तयार नसते. इकडे तोपर्यंत रामनवमीची सगळी तयारी जय्यत चाललेली असते आणि आता इकडे सायली रामनवमीची जय्यत तयारी करत असते. सु इकडे विमल तिला मदत करत असते. प्रिया आता ठामपणे बसून हे सगळं पाहत असते आणि त्यावेळेला प्रिया विचार करत असते काय हे चाललंय, ह्यांची कसली ही तयारी. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाची, खरं तर मी ना दरवर्षी रामनवमीचा पाळणा गायचे, पण या सगळ्यामध्ये ना कल्पनाचं लग्न झालं आणि कल्पना पाळणा गायला लागली आणि या वेळेला सगळं सगळं तू करायचंयस हं तन्वी. आता प्रियाला मुळातच काय करायचंय माहिती नसतं आणि त्यामुळे ती आता मी मी काय करायचंय यावरती मग आता कल्पना म्हणते अगं मी तुला सांगेन पण पुरणपोळ्या नाही केल्यास ना तरी सुद्धा चालतील. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सायलीला हसू फुटतं आणि प्रियाने केलेल्या वेड्यावाकड्या पुरणपोळ्या सगळ्यांच्या समोर येतात. त्यावेळेला प्रियाने जे गोल नकाशे बनवलेले असतात ते नकाशे आठवतात आणि आता पुरणपोळ्या तू नाही बनवशील तरच ते योग्य आहे असं म्हणत आता इकडे बाकी सगळी तयारी कर, पुरणपोळ्यांचं राहू दे काय ते असं म्हणत इकडे आता स-, तिला पुरणपोळ्या करायला नको सांगितल्या जातात. यावरती मग प्रिया सांगते मग मी गोडाचं वेगळं काहीतरी करू का, म्हणजे आता, अ, नैवेद्यासाठी गोड लागेल ना त्यासाठी मी वेगळं काहीतरी बनवते. मी एक काम करू का, मी आत्ता आईकडे जाऊ का, मी आईकडे जाते आणि या सगळ्यामध्ये मी आईकडे जाऊन, अ, तिच्याकडून काहीतरी शिकून येते असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते अगं ए वेडे, आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि तू आत्ता आईकडे जाणार कधी, तू शिकणार कधी आणि येऊन करणार कधी, नाही नाही हे सगळं काही करू नकोस, बघूया आपण काय करायचं ते. त्यावरती सायली म्हणते आई मी ऑलरेडी या सगळ्यामध्ये आता, अ, नैवेद्याचं सगळं बनवून ठेवलेलं आहे. असं म्हणत सायलीने हे बोलल्यावरती मग आता इकडे कुणालाच काही बोलायलाच नसतो चान्स. त्यामुळे प्रियाची प्रिया म्हणते मी काय करू, मी एक काम करू का, मी छानपैकी आता इकडे फुलं बनवू का, फुलांची हार बनवू का? असं म्हटल्यावरती मग आता कल्पना सांगते ठीक आहे तू हार बनव. मग प्रिया हार बनवण्यासाठी बसते. त्यावेळेला इकडे आता विमल सांगते तन्वीताई ह्या नका ही नका फुलं घेऊ, तुम्ही दुसरी फुलं घ्या. असं म्हणत ती आता दुसरी फुलं प्रियाकडे देते. प्रिया या सगळ्यामध्ये तिला कामच करायचं नसतं म्हणून या सगळ्यामध्ये प्रिया आता नाटक करायला लागते आणि मुद्दाम सुई घेते आणि स्वतःलाच टोचून घेते आणि जोराजोरात ओरडायला लागते, आई ग आई ग असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता आरडाओरडा सुरू करते. प्रियाची ही नाटकं बघून लगेचच पूर्णाजी म्हणते काय ग काय झालं, तू राहू दे बरं सगळं. यावरती प्रिया म्हणते मलाच कळलं नाही कशामुळे माझ्या हाताला लागलं, आता मला या हाताने काही कामसुद्धा करता येणार नाही. प्रियाने बरोबर कामचुकारपणा करण्यासाठी स्वतःच्याच हाया हाताला सुई टोचल्याचं नाटक केलेलं असतं. तोपर्यंत मग आता सायली म्हणते ठीक आहे दे इकडे मी करते प्रिया. असं म्हणत सायली तिच्या हातातून ते फुलांचं ताट घेते आणि सागर संगीत सगळी तयारी करते. प्रिया विचार करत असते काय भेटतं तरी काय हिला हे सगळं करून, हे पण मलाच करायचं आहे ते पण मलाच करायचं आहे, कर कर तुला जे करायचंय ते कर. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण पूजेची तयारी करत असतात आणि सायलीने सागर संगीत तयारी केलेली असताना कल्पना तिला सांगते तू ताम्हण आणि तांब्या आणून ठेव बरं. ताम्हण तांब्या आण म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया तामण तांब्या आणायला जाते आणि कसलं काय तिचे हाताला लागले म्हणून ती आता हातामधून तामण फटकन खाली फेकून देते. ज्या वेळेला हातामधलं तामण ती खाली फेकून देते आणि त्यावेळेला आता मात्र सायली ती तामण पकडते आणि प्रिया सावकाश काय चाललंय तुझं, तू या सगळ्यामध्ये आता असं वेड्यासारखं करू शकत नाहीयेस, अगं ही पूजेची तयारी आहे आणि तुझं काय चाललंय असं म्हणत इकडे आता सायली प्रियाला चांगलीच फटकारते, पण प्रियाला काही पडलेलं नसतं. पुन्हा जैसे ते म्हणत आता प्रिया सायलीला सांगते अगं ते काय झालंय, माझ्या हाताला लागलंय ना, माझ्या हाताला सुई धागा लागलेला होता आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये माझ्या हातातून ते सटकलं, अशी काय करतेस सायली असं म्हणत आता इकडे प्रिया सायलीलाच उलटा दोष द्यायला लागते. त्यानंतर सायली सांगते किती सुंदर हार बनवून झालाय ना, श्री बा श्री रामाच्या छानपैकी मूर्तीला हा हार घालूया असं म्हणत मग आता सायली छानपैकी सागड संगीत तयारी करते. इकडे कल्पना कौतुक करण्याच्या ऐवजी आता इकडे सायलीवरती जळफळाट करत असते आणि प्रिया काहीच करत नाही म्हणून तिला वाईट पण वाटत असतं. या सगळ्यामध्ये रामनवमीची पूजा आता संपन्न होते. तोपर्यंत अर्जुन आता इकडे दामिनी देशमुख यांना कॉल करण्यासाठी कंटिन्युअसली कॉल करत असतो, पण या सगळ्यामध्ये आता दामिनी देशमुख कॉल काही उचलत नसतात. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि काय झालं अर्जुन, तू इतका का अस्वस्थ आहेस? यावरती अर्जुन म्हणतो अस्वस्थ नको तर काय करू, तू सांग बरं या सगळ्यामध्ये मी आता कोर्टाच्या बाहेर एक हेल्दी भेट व्हावी किंवा कोर्टामध्ये गेल्यावरती कोणत्याही प्रकारचे मिसअंडरस्टँडिंग असू नये यासाठी दामिनी देशमुख यांना कंटिन्युअसली कॉल करतोय, पण त्या माझा कॉलच उचलत नाहीयेत. त्यावरती चैतन्य म्हणतो असं काय करतोयस, विरोधी पक्षाच्या वकिलाचा कोणी कॉल उचलेल का?
तिचा काहीतरी वेगळा प्लॅन नक्कीच असू शकतो. यावरती अर्जुन म्हणतो असूच शकतो ना, मी कुठे असं म्हणतोय की तिचा प्लॅन नसू शकेल, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता ती फोन का नाही उचलत आहे. यावर चैतन्य म्हणतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू तिच्या जागी ठेवून विचार कर. तू जर का ही केस घेतली असती साक्षीच्या बाजूने तर नक्की तू पुढे काय केलं असतंस, ती काय करू शकते, या सगळ्या सगळ्याचा विचार कर. अर्जुन म्हणतो मी मी साक्षीला जामिनावरती सोडवण्याचा प्रयत्न केला असता पहिले. यावरती एक्झॅक्टली असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अर्जुनला चैतन्य सांगतो तेच तर सांगतोय, दामिनी देशमुख ही आता काही ना काहीतरी आपल्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ती चुका करू शकत असते, त्यामुळे तिचा आता सगळा केस स्टडी पूर्ण कर आणि हा केस स्टडी तिचा पूर्ण केल्यावरती मगच तुला या सगळ्यामध्ये आता तिचं काय सत्य आहे ना ते समोर येईल किंवा ती कशा प्रकारे ऑपरेट करते कोणताही हे हे तुमच्या लक्षात येईल असं म्हणत आता इकडे अर्जुनला चैतन्य हिंट देतो. अर्जुन विचार करायला लागतो विचार करायला लागतो की काय नक्की करता येईल, काय नक्की करता येईल असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता विचार करत असताना त्यावरती तो म्हणतो नाही नाही बस झालं, मला आता हे सहनच होत नाहीये, किती हा डोक्याला ताप करून घ्यायचा, ते काही नाहीये, मी आता काहीच बोलणार नाही असं म्हणत अर्जुन आता कोणताही पुढचा मागचा विचार करायला बंदच करतो आणि तो विचार करतो काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये काय खरं काय खोटं हे काही समजतच नाहीये. हे सगळं चालू असताना इकडे आता सायलीची छानपैकी रामनवमीची तयारी झालेली असते आणि त्यावरती मग आता पूर्णाजी सांगते हे बघ तन्वी, तू ना आज छानपैकी रामनवमीला पाळणा हे गा ओढायचा आहेस ना, तू दोरी ओढायची आहेस. यावरती विमल आता सांगायला लागते पण जो कोणी पाळणा ओढतो त्याला गाणं यायला लागतं ना, म्हणजे तन्वीताई गाणं गाणार का आता? यावरती मग आता सांगायला लागते प्रिया नाही नाही मी कशाला गाणं गाऊ, सायलीला गाणं गायची हौस आहे ना, मग सायली या सगळ्यामध्ये नक्कीच गाणं गाईल असं म्हणत आता इकडे सायलीला गाण्याची मुभा दिली जाते. सायली आनंदाने ते सगळं सगळं स्वीकारते आणि काहीही झालं तरी आता आपण या सगळ्यामध्ये आता छानपैकी गाणं गायचं आहे असं आता म्हणायला लागते. विमल सांगायला लागते जो कोणी पाळण्याची दोरी ओढतो त्यांनी गाणं म्हणायला पाहिजे. यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते पूर्णाजी तुम्ही गाणं म्हणा बरं. यावरती कल्पनाला आता पूर्णाजी म्हणते नाही ग मी कसलं गाणं म्हणते, तू गाणं म्हण बरं असं म्हणत कल्पना पूर्णाजीला, पूर्णाजी कल्पनाला हे असं सगळा प्रकार आता चालू असतो. आणि त्याच वेळेला फायनली मग आता इकडे विमल सांगायला लागते आपण एक काम करूया का, सायलीताईंना गायला सांगूया का, कारण याच्या आधी दर दिवशी दर वेळेला जेव्हा आपल्याकडे रामनवमीची प्रथा असते त्यावेळेला मग आता सायलीताईच तर गाणं गातात ना असं म्हणत विमल आता बोलते. त्यावरती मग आता पूर्णाजी नाक फुगवत बोलायला लागते ठीक आहे म्हणजे ह्या मुलींनी केली रामनवमीचा पाळण्याची पूजन तर ठीक आहे, पण म्हणून हिला या सगळ्यामध्ये आता असं समजायला नको हिने की आता ही या घरची सून झाली आणि सुनेचा मान म्हणून तिला हे सगळं मिळतंय. हे सगळं या घरामध्ये आत्ता पाळणा गायला कुणीच नाहीये म्हणून तिला हा मान मिळतोय, उगाचच डोक्यामध्ये हवा घालून घ्यायची काही गरज नाहीये असं म्हणत पूर्णाची या सगळ्यामध्ये सुद्धा सायलीला चांगलीच फटकारते. पाळणा तर गायचा तर गायचा, पण या सगळ्यामध्ये आता चार शब्द ऐकून सुद्धा त्यांनी आता घेतलेले असतात. मग आता इकडे सगळेजण बसलेले असताना सायली सुंदरपैकी पाळणा गाते. इतकंच काय, तर सायलीच्या आवाजाने सगळेजण मंत्रमुग्ध होऊन तो पाळणा ऐकत असतात. या सगळ्यामध्ये सायलीच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळं असतं. पूर्णाजींची जी काही इच्छा असते ती इच्छा पूर्ण करण्याची तिची इच्छा असते. म्हणजेच आता या सगळ्यामध्ये रविराज आणि प्रतिमा या दोघांना इकडे आता आणायचं असतं. आणि आता सायली मनोभावे प्रार्थना करत असते की माझ्या या घरावरची सगळी संकटं हरून जाऊ दे आणि सगळी संकटं हरून माझ्या ह्या घरामध्ये सुख नांदू दे, असं म्हणत ती प्रार्थना करत असताना इकडे आता महिपत आपल्या ॲडव्होकेटला घेऊन तिकडे पोहोचतो आणि मग ती आता सांगायला लागते, कोण आहे तिकडे ती लेडी कॉन्स्टेबल, माझ्या आशिराला इथे धोका आहे, असं म्हणत आता इकडे ती साक्षीला जामिनावरती सोडवण्याचा एक विफळ प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सायली कॉल करते आणि ती आता सांगायला लागते, प्रतिमा आत्या अहो काहीतरी करा ना, दरवर्षीप्रमाणे रामनवमीच्या उत्सवाला तुम्ही नाही यात तर आता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते, तर रविराज काकांना घेऊन तुम्ही या ना. यावरती दोघींचं काहीतरी वेगळंच प्लॅन ठरतं आणि आता प्रतिमा डायरेक्ट कल्पनाला कॉल करते आणि प्रतिमा कल्पनाला कॉल करून सांगते, हॅलो कल्पना, अगं खरं सांगू तर आमच्या घरी रामनवमीचं आमंत्रण द्यायला मी तुला कॉल केलाय, तू ये लवकर, असं म्हणत कल्पनाला बोलवलं जातं. तोपर्यंत सायली आता निरूपण देत असते. सायलीचा हा प्लॅन यशस्वी होणार का आणि सगळ्या सगळे रागरुसवे विसरून सुभेदार किल्लेदार एकत्र येणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.